New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे आगामी महापालिका निवडणुकांवर डोळा ठेवून शहरात अनिर्बंधपणे सुरू असलेली कूपनलिका खुदाई थांबवावी, खोदलेल्या कूपनलिकांना मतापालिकेकडून मोटर पंप, वीज कनेक्शन देऊ नये अशा मागण्या मताविकास आघाडीने केल्या. याबाबतचे निवेदन आयुक्त पल्लवी पाटील यांना दिले आहे. यावेळी बोलताना शशांक बावचकर, प्रकाश मोरबाळे, सागर चाळके म्हणाले, महानगरपालिकेच्या निवडणुका होणार हे लक्षात घेऊन जनतेची सहानुभूती मिळवण्यासाठी शहरातील लोकप्रतिनिधी वेगवेगळ्या भागांमध्ये बोअरवेल खोदून पाणीटंचाईवर मात केली असे भासवत आहेत. इचलकरंजी शहरांमध्ये महापालिकेच्या एक हजार तर खाजगी चार ते पाच हजार कूपनलिका आहेत. यामुळे गेल्या दहा वर्षामध्ये भूजल पातळीत मोठी घट निर्माण झाली आहे. त्यामुळे भविष्यात याचा मोठा फटका शहराला बसणार आहे. त्याचबरोबर अनिर्बंधपणे बोअरवेल मारल्याने त्याच्या विजेच्या बिलाचा आर्थिक भार महानगरपालिकेला सोसावा लागणार आहे. महाराष्ट्र स्थापन अधिनियम दोन हजार नऊ दोन हजार तेराचा अधिनियम क्रमांक सव्वीस पारित केला आहे. यानुसार नद्यांच्या आजूबाजूच्या क्षेत्रातील अतिउपशामुळे नद्यांची अधिक काळ प्रवाहित होण्याची प्रक्रिया संपुष्टात आली असून तेथील पर्यावरण व नद्यांच्या काठावरील पिण्याच्या पाण्याचे स्रोत यावर विपरीत परिणाम झालेला आहे. या सर्व बाबींकडे लोकप्रतिनिधी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून शहरातील जमिनीची चाळण करत आहे. या गोष्टी महानगरपालिका प्रशासन केवळ बघ्याची भूमिका घेऊन मदत करत आहे का, असा प्रश्न यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज महाविकास आघाडी आणि मित्रपक्षांच्या वतीनं माननीय आयुक्तांना भेटून इचलकरंजी शहरामध्ये उद्याच्या होणाऱ्या विधान महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बोरवेल मारण्याचं काम जे लोकप्रतिनिधींच्याकडनं अनिर्बंधपणानं सुरू आहे त्याला विरोध करण्यासाठी म्हणून आज आम्ही आयुक्तांना भेटून निवेदन दिलंय. एकेका गल्लीमध्ये पाच पाच सहा सहा बोर त्या ठिकाणी मारले जात आहेत. शहराची अवस्था एकूण लक्षात घेतली तर आत्ताच अकराशे ते बाराशे बोरवेल आहेत आणि हे नव्यानं अधिकपणानं कोणतीही परवानगी न घेता बोर मारले तर जमिनीची चाळण होणार आहे आणि ही गोष्ट इचलकरंजी शहराच्या दृष्टिकोनातनं न परवडणारी आहे. याचा न कळत आर्थिक बोजा हा महापालिकेवर पडतो आणि महापालिकेकडनं तो परत सर्वसामान्य माणसाच्या खिशावर पडतो. भूजल विकास व नियमन व्यवस्थापन याची कोणतीही परवानगी न घेता, स्थानिक प्राधिकरणाची परवानगी न घेता अशा पद्धतीनं सगळी गावातली जमीन ही माझ्या मालकीची आहे अशा पद्धतीचा जो हेका लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी सुरू केला आहे त्याला कुठंतरी पायबंद घालणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आज आयुक्तांना भेटून आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की भूजल विकास नियमन व्यवस्थापन दोन हजार तेराच्या नियमावलीप्रमाणे यांच्यावर कायदेशीर कारवाई नगरपालिकेनं केली पाहिजे आणि ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी स्वनिधीतून म्हणून बोर्ड लावले जात आहेत, हे बोर्ड ही हे डिजिटल मुक्त इचलकरंजी केले असताना हे बोर्ड लावणं चुकीचं असून ते बोर्ड ही तात्काळ जप्त करावेत अशा पद्धतीची मागणी आम्ही आज आयुक्तांच्याकडे केली आहे.